स्वाभिमानचे पदाधिकारी व तसेच भारतीय जनता पार्टीचे युवा स्वाभिमानचे पदाधिकारी तसेच भारतीय जनता पार्टीचे सुद्धा पदाधिकारी आहे, त्यांच्यासोबत सुद्धा विचारण्यासारखं आहे. दादा, तुमचं नाव?
नकुल सोनटक्के, भारतीय जनता पार्टीचा जिल्हा कार्यकारिणी सदस्य आहे मी.
काय झालं इथं?
अरे, दर्यापूर तालुक्यात नवनीत राणांचे झंझावती दौरे चालू आहे आणि या दौऱ्यांची धास या काँग्रेसच्या आणि उबाठाच्या नेत्यांनी घेतली आणि त्यामुळे त्यांनी या सभेत खल्लारमध्ये अशी रेकॉर्ड ब्रेक गर्दी होती आणि त्यामुळे त्यांनी त्यांचे काही समाजकंटक जे आहेत ते या सभेत पाठवले आणि सभा उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये त्यांनी खुर्च्या तोडल्या आणि आमच्या आदरणीय आमच्या नेत्या नवनीतताई राणा यांच्यावर सुद्धा हल्ला करण्याचा प्रयत्न केला. जोपर्यंत या समाजकंटकांना अटक होत नाही आणि यांच्या गांडीवर फटके बसत नाही, तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. आणि पोलीस प्रशासनाला आम्ही इशारा देतो की तातडीनं त्यांना अटक करा, अन्यथा आम्हाला कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करावा लागेल आणि कायदा हातात घ्यावा लागेल, असा आम्ही इशारा देतो.
संपूर्ण
बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवाजी!
संपूर्ण युवा स्वाभिमानचे पदाधिकारी.
मुलांवर त्यांनी खुर्च्या फेकून मारल्या. अरे, म्हाताऱ्यांवर खुर्च्या फेकून मारल्या. या हरामखोरांच्या गांडीवर फटके द्या, यांना तातडीनं अटक करा, नाही तर आमचा कोणताही कार्यकर्ता इथून हलणार नाही, कोणीच हलणार नाही इथून.
आपल्यासोबत होते पदाधिकारी वर्ग आणि भाजपचे पदाधिकारी, त्यांनी सुद्धा सांगितलं, युवा स्वाभिमानचे पदाधिकारी यांनी सुद्धा सांगितलं की जिथपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही तिथपर्यंत आम्ही खल्लार पोलीस स्टेशनमधून हलणार नाही. ही परिस्थिती कायम आहे. येणारा काळ बघू दर्यापूर मतदारसंघामध्ये होईल तरी काय. कॅमेरामन के साथ नासिर शाह, एबी न्यूज, दर्यापूर.